उद्धव ठाकरे म्हणजे रंग बदलणारा सरडा आणि इतक्या जलद गतीने रंग बदलणारा सरडा कधी पाहिला नाही, एकनाथ शिंदे. शिवाजी पार्क मैदानात गर्व से कहो हम हिंदू ही डरकाळी घुमत होती, पण आता उबाठाला हिंदू म्हणायची लाज वाटू लागली आहे. उबाठाला हिंदू म्हणून घ्यायची लाज वाटत आहे. हिंदू हृदय सम्राट म्हणायला जीभ कचरू लागले. मतांसाठी लाचारी सुरू असल्याची टीका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर केली. माणूस किती बदलला हे पाहू शकतो, पण इतक्या वेगाने रंग बदलताना सरडा पाहिला नाही असं म्हणत एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे रंग बदलणारा सरडा असल्याची टीका केली. एकनाथ शिंदे म्हणाले की बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेण्याचा यांना नैतिक अधिकार नाही. तुम्ही आता बाळासाहेबांचं नाव घेण्याचा अधिकार सोडलेला आहे. ते म्हणाले की काँग्रेसमध्ये उबाठा लोळत आहे, बिघडलेलं पोरगं चुकीच्या वाटेला लागलं असं आपण म्हणतो, त्यात हे म्हणतात माझा बाप चोरला. अरे हे काही खेळणं आहे का? आम्हाला फक्त बाळासाहेबांचे विचार हवे, तीच आमची संपत्ती असल्याचं एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे.
स्वागत करतो आणि मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. खरं म्हणजे मगाशी देवेंद्रजी यांनी आठवण करून दिलेली आहे, याच शिवतीर्थावरून जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवानो, भगिनी आणि मातानो, याच शिव या शिवतीर्थावरून शिवसेना प्रमुखांची गर्जना देशभरामध्ये गाजत होती. गर्व से कहो हम हिंदू है, ही शिवसेना प्रमुखांची डरकाळी याच मैदानातून घुमायची. पण आज काय होतंय, या उबाठाला आज हिंदू म्हणून घ्यायची देखील आता लाज वाटू लागलेली आहे. गर्व से कहो हम हिंदू है बोलायची हिंमत राहिली नाही आणि हिंदू हृदय सम्राट म्हणून बोलायला देखील जीभ कचरू लागलेली आहे. आणि म्हणून ही लाचारी ही लाचारी खरं म्हणजे मतांसाठी, खरं म्हणजे आज माणूस किती बदलू शकतो हे आपण या ठिकाणी पाहू शकतो. माझ्याकडे वेळ नाही, नाहीतर नरेंद्र मोदीजी यांच्याबद्दल जे उद्गार त्यांनी काढले, जी अतिशय भरभरून प्रशंसा केली, त्यांनाच आज रोज शिव्याशाप घालणारे, आरोप करणारे आपण सरडे रंग बदलणारे पाहिले, पण इतक्या जलद गतीने रंग बदलणारा सरडा अद्याप कोणी पाहिलेला नाही. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, सोनिया गांधी, राहुल गांधी, पवार साहेब, लालू प्रसाद, फारुख अब्दुल्ला या सर्वांवर बाळासाहेबांनी आपल्या ठाकरे शैलीत हल्ला केला. पण याच पवित्र तीर शिवतीर्थावर उबाठा त्या सर्वांच्या मांडीला मांडी लावून बसलेला आपण पाहिला. हे या महाराष्ट्राचं, या मुंबईचं दुर्दैव आहे. खरं म्हणजे समोरच बाळासाहेबांची समाधी शक्तिस्थळ आहे आणि खरं म्हणजे या उबाठाची हे थेर पाहून बाळासाहेबांच्या मनाला देखील यातना होत.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.